ठिकाणी संपन्न होतोय. गणेश उत्सवानिमित्तानं हे आगमन या ठिकाणी झालंय. काही बोलताय बोला.
नाही ना, हा. प्रथम ब्रह्मचारी रामानंदजी महाराज त्यांचं या ठिकाणी पूजन संपन्न होईल. त्यांचं पूजन आपल्याच कॉलनीतील श्री कैलासजी व्यापारी साहेब यांच्या हस्ते होत आहे. त्याचबरोबर भाऊसाहेबजी सोनवणे, हेमंतजी सोनवणे, किशोरजी रोडे या दोन्ही परिवाराच्या हस्ते, तीन परिवाराच्या हस्ते आज संत पूजनाचा सन्मान त्यांना मिळत आहे.
हॅलो, एक गणरायाचं भक्तिगीत या ठिकाणी आपण घेऊयात. धन्यवाद. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, जरा सर्वांची टाळी द्या. 1 2. पार्वतीच्या बाळा पायात बाळा, हा पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशांचा आवाज, ताशांचा आवाज तारारारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशांचा आवाज तारारारा झाला र गणपती माझा नाचत आला. मोदक लाडू संगतीला घेऊ, भक्ती भावना देवाला वाहू, गणरायाचं गुणगान गाऊ, डोळे भरून देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू. येवला सारा रंगून गेला रे गणपती माझा नाचत आला. विघ्नहर्ता कॉलनीवाला रंगून गेला रे गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा. मला माहिती आहे, जर आनंद उत्सव व्यक्त करायचा असेल तर बसल्या बसल्या कोडी हलवणं काही मला मंजूर नाही. जरा जागेबरोबर राहून एकदा होऊन जाऊ द्या. हा, पार्वतीचा बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशांचा आवाज तारारारा झाला र गणपती माझा. ताशांचा आवाज तारारारा झाला गणपती माझा. हा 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 हा, ताशांचा आवाज तारारारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशांचा आवाज तारारारा झाला र गणपती माझा नाचत. ताशांचा आवाज तारारारा झाला र गणपती माझा. हे हा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. धन्यवाद. यानंतर संत पूजन संपन्न झाले. मठ महंत बिना संगीत.